एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ज्या माणसाला क्षणाची संधी करता येते आणि संधीचं सोनं करता येतं त्याला यश जिंकता येतं. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण दुर्दैवानं अनेकांना वेळेचं मोल आणि वेळेचं महत्त्व कळत नाही. ही अलीकडची सगळ्यात मोठी अडचण आहे. वेळ काही लोकांना पुरत नाही तर काही लोकांचा सरत नाही. वेळ साठवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून वाचवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ कुणाला उसना देता येत नाही किंवा वेळ कुणाकडून उधार घेता येत नाही. वेळ एकदाच हाताशी येतो, ज्याला त्याचा उपयोग करता येतो तो यशस्वी होतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. 5 वर्षाचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा, 5 वर्ष किती महत्त्वाचे असतात. एका वर्षाचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा, एक वर्ष किती महत्त्वाचं. तो वर्षाच्या महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल, सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं, त्यावेळी आम्हाला कळेल एका वर्षाचं महत्त्व. एका महिन्याचं महत्त्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा, 9 महिन्यातला एक महिना सुद्धा किती महत्वाचा, मग कळेल आम्हाला एका महिन्याचं महत्व. एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा, एक आठवडा किती महत्वाचा. एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा, एक दिवस किती महत्वाचा. मजुरी अभावी खोपटातली चूल ज्यावेळी पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी तो सांगेल तुम्हाला एक दिवस किती महत्वाचा. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा. जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशाहीवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक तास, फक्त एक तास मला जगवा. त्या जगजेत्या अलेक्झांडरला विचारा, एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त 1 मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा, 1 मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा, एक सेकंद किती महत्वाचा. मग सेकंदा, मिनिटा, तासा, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आमच्या आयुष्याचं मोल आणि महत्व किती असेल हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. ज्याला स्वतःच्या वेळेचं मोल कळालं त्याला स्वतःच्या आयुष्याचं महत्व कळालं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज भारत हा जगातला सगळ्यात तरुण देश मानला जातो. भारताचं सरासरी वय आज 28 वर्ष आहे. जगाच्या पाठीवर सगळ्यात तरुण देश म्हणून तुमच्या माझ्या देशाचा उल्लेख होतो. एकीकडे चीनचं सरासरी वय 47 वर्ष आहे, अमेरिकेचं सरासरी वय 46 वर्ष आहे, रशियाचं सरासरी वय 40 वर्ष आहे, कॅनडाचं सरासरी वय 42 वर्ष आहे, तर जपानचं सरासरी वय 49 वर्ष आहे. या विकसित देशांच्या पार्श्वभूमीवर भारत हा सगळ्यात तरुण देश आहे हे आपल्या लक्षात यायला हवं. दुसरीकडं 15 ते 18 वर्ष या वयोगटात या देशात तब्बल 10 कोटी लोकसंख्या आहे आणि 15च्या आत 36 कोटी लोकसंख्या आहे. म्हणजे 18 वर्षाच्या आत या देशामध्ये 46 कोटी लोकसंख्या आहे. या 46 कोटी लोकांना, मुलांना जर योग्य शिक्षण मिळालं, जर त्यांना स्किल्ड बनवण्यात आलं तर या देशाला महासत्ता होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पण आज दुसरा विषय असा आहे की या 46 कोटी मुलांच्या शिक्षणाची नेमकी व्यवस्था काय आहे? त्यांना स्किल्ड बनवलं जात आहे का? आज देशामध्ये 42% तरुण बेरोजगार आहेत, त्यांना नोकऱ्याच नाहीत. जॉबलेस ग्रोथ हे देशापुढच्या अर्थव्यवस्थेचं सगळ्यात मोठं संकट असतं. आम्ही मुलं उभा करतो आहोत, संख्या सांगतो आहोत, पण दुर्दैवानं ही ग्रोथ जर जॉबलेस असेल तर त्याचा देशाला काडी मात्र उपयोग नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण दुसरीकडं 42% बेरोजगार असताना 45% जागा कुशल लोक नाहीत म्हणून रिक्त आहेत, ही बाब सुद्धा आम्ही लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे जे हवे आहेत ते आम्ही उपलब्ध करत नाहीत आणि जी संख्या आहे त्यांना नोकऱ्या उपलब्ध नाहीत. अशा दुहेरी संकटात आम्ही अडकलोय. ही आमच्या अलीकडच्या शिक्षणाची सगळ्यात मोठी अडचण आहे. आमच्या शिक्षणापुढचं सगळ्यात मोठं ध्येय काय आहे? नोकरी मिळवणं. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आम्ही जर नोकरीसाठी शिक्षण घेत असू तर आम्ही नोकरच बनणार, पण आम्ही स्वतःला घडवण्यासाठी आणि राष्ट्र उभारण्यासाठी जर शिक्षण घेणार असू तर आम्ही मालक होणार, हे आम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला नोकर व्हायचं आहे की आम्हाला मालक व्हायचं आहे, हा सगळ्यात महत्वाचा आमच्या पुढचा प्रश्न आहे. त्यामुळे एक स्किल्ड तरुणाई तयार करणं हे उद्याच्या आमच्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे.
अमृतवाहिनीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रा प्रांतातली अशी स्किल्ड तरुणाई तयार केली जाते, हे या संस्थेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. शेतीपासून शिक्षणाच्या वेगवेगळ्या क्षेत्रा प्रांतामध्ये आपण कार्य करतात हे अत्यंत गरजेचं. पण दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, मी वेळेचं मोल आणि महत्व यासाठी सांगितलं की आपल्याकडं फार कमी वेळ शिल्लक राहिला आहे. आज 15 वर्ष ते 59 वर्ष या वयोगटातली आमच्याकडं 63% लोक आहेत. म्हणजे देशात जेवढी लोकसंख्या आहे त्या 100% लोकसंख्येपैकी 63% लोक हे 15 ते 59 या वयोगटातले आहेत. ह्याच वयोगट क्रयशक्तीचा असतो, हाच वयोगट उत्साहानं जल्लोषानं भारलेला असतो, हाच वयोगट काहीतरी नवं करू पाहतो, हाच वयोगट क्रांती घडवतो, हाच वयोगट देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देतो आणि हाच वयोगट नवनिर्माण करतो. पण 2036 साली ही संख्या पीक पॉइंटवर पोहोचेल, म्हणजे 65% होईल आणि त्याच्यानंतर मात्र देश वृद्धत्वाकडे वाटचाल करायला लागेल. म्हणजे आज 2024 आहे, 2036 पर्यंत आमच्याकडे असलेल्या तरुणाईचा योग्य वापर जर आम्ही केला तर आम्हाला महासत्ता होता येईल. मात्र 2036 पर्यंतचा वेळ जर आम्ही वाया घालवला तर मात्र दुर्दैवानं हा देश म्हातारा तर होईलच, पण या देशाला भविष्य नसेल हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही 12 वर्ष तुमच्या माझ्या राष्ट्रासाठी आणि वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा अत्यंत महत्वाची आहेत. त्यामुळे या 12 वर्षातला प्रत्येक क्षण आणि क्षण कारणी लावणं हे आपलं अत्यंत महत्वाचं काम आहे. पण तरुणाईची गोष्ट काय, आज देशातली 7 करोड मुलं फक्त ऑनलाईन व्हिडिओ गेममध्ये पूर्ण बर्बाद झालेली आहे. ही अलीकडची सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे रोजचे 1.5 GB आणि सगळे बिझी. आम्ही कुठल्या दिशेनं जाणार आहोत हा विचार एकदा या टप्प्यावर आम्हाला करणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर एक गोष्ट अशी आहे, आमच्या तरुणाईमध्ये प्रतिभा नाही का आहे, आमच्या तरुणाईमध्ये बुद्धी नाही का प्रचंड आहे. आज जर सगळ्यात महत्वाची माझी खंत जर कुठली असेल तर आज आमची सगळी भारतीय मुलं इतर देशांच्या अर्थव्यवस्था बळकट करतायत. आज ॲपलमध्ये 35% भारतीय मुलं काम करतात, मायक्रोसॉफ्टमध्ये 34% भारतीय मुलं काम करतात, IBM मध्ये 28% भारतीय मुलं काम करतात, इंटेलमध्ये 17% भारतीय मुलं काम करतात आणि अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्था म्हणजे नासामध्ये 36% भारतीय मुलं काम करतात. मग ते इतकं प्रचंड इनोव्हेशन त्या त्या क्षेत्रात देतात, ही मुलं या देशासाठी ते इनोव्हेशन का देऊ शकत नाहीत हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे इथं त्यांना संधी मिळत नाही का?
इथं त्यांना ते कार्य करता येत नाही का? का त्यांना देशाबद्दल प्रेम नाही? आपल्या ज्ञानसंपदेचा वापर इतर राष्ट्रांच्या विकासासाठी ते जर करत असतील तर आम्ही आमची पिढी कुठल्या दिशेनं घेऊन चाललो आहोत याचं चिंतन मंथन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे सगळ्यात महत्वाचं. आमच्या शिक्षण क्षेत्रापुढे सगळ्यात महत्वाचे प्रश्न आहेत ते हे. दुर्दैवानं आमच्याकडं जीवशास्त्र शिकवलं जातं पण जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. आमच्याकडं चित्रकला शिकवली जाते पण चरित्र कला शिकवली जात नाही. ही सगळ्यात मोठी अलीकडची अडचण आहे. नैतिक मूल्यांच्या अभावात देण्यात येणारं शिक्षण हे फक्त व्यावसायिक लोकांची फळी उभा करतं, ज्यांच्यामध्ये संवेदनशीलतेचा अभाव असतो. या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊन ही शक्ती, आकांक्षांचे पंख असावे आणि उंबरट्यावर भक्ती, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. दुर्दैवानं नव्या पिढीला कर्तृत्व गाजवण्यासाठी देश सोडून जावं वाटावं याचा अर्थ त्याची त्याच्या उंबरट्यावर भक्ती नाही का, हा प्रश्न उपस्थित करणार आहे. हेही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे.